नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बटाट्यांपासून किस. तर इथं घेतलेले आहेत मी दोन किलो बटाटे घेतलेले आहेत, मस्त बटाटे आहेत बघ. तर आता या बटाटे आपल्याला छान असे सोलून घ्यायचे, मस्त वरचे साल काढून घ्यायचे. आणि बटाटे घेताना असे मोठे मोठेच घ्यायचे, लहान साईज घ्यायची नाही, कारण आपल्याला किस तयार करायचा आहे. तर चला मग आता मी बटाट्याची साल काढून घेते. थोडा मोठा मोठा बटाटा घेतला तेवढा किस छान येतो मोठा, त्याच्यामुळे साईज मोठी घ्यायची. तर बघा मी अशा पद्धतीने साल काढून घेते. तर बघा असे नॉर्मलसुद्धा असं काळा वगैरे काही असेल तर राहू द्यायचं नाही, नाही तर किस असा काळपट येतो. आणि मी इथं पाण्यामध्ये टाकले आहेत बटाटे. बटाट्याची साल काढल्यानंतर पाण्यातच ठेवायचे, म्हणजे बटाटा काळा पडत नाही. तर बघा अशा पद्धतीने छान असे साल काढून घेतलेली आहे. हा किस खूप छान लागतो मस्त. भरपूर जणांचे मला फोन आले की ताई आम्हाला किस पण दाखवा. तर बघा मी आता असा किस करून दाखवते. मी अशी किसणी घेतलेली आहे स्टीलची, आणि किसणीने बारीक किस करून घ्यायचा आहे. आणि बटाटा असा उभाच पकडायचा आहे. उभा किस केल्याने छान असा लांब सडक किस येतो. तर बघा अशा पद्धतीने छान किस तयार झालेला बघू शकता तुम्ही, छान असा लांब सडक आहे. तर अशाच पद्धतीने किस तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी किस तयार करून आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. याला जेवढं पाण्याने धुतलं तेवढा हा किस स्वच्छ होतो, पांढरा शुभ्र येतो. तर बघू शकता तुम्ही पाणी किती छान आहे किसमधलं. तर आता आपला किस छान धुतला गेलेला आहे. तर इकडे बघा मी गॅसवरती गरम पाण्यात चार ते पाच मिनटं शिजून घ्यायचं आहे. कोमट पाण्यामध्ये जर तुम्ही टाकलं तर तुम्ही थोडंसं जास्त वेळ राहू द्या, पण मी उकळत्या पाण्यात टाकलं असल्यामुळे मी चार ते पाच मिनटात काढून घेणार आहे. तर बघा मी चाळणीमध्ये किस काढून घेतलेला आहे. तर चला मग आता मी तुम्हाला परत इकडे दाखवते. इकडे मी वेफर्स पण केलेले होते अगोदर आणि असे साडीने वरून झाकून दिलेले होते, कारण भरपूर जोरात हवा होती आज. हवा असल्यामुळे मी वरून अशी साडी टाकून दिलेली आहे. आणि इकडे बाजूला बघ बघू शकता मी इकडे किस पण उन्हात टाकलेला आहे. वेफर पण आणि किस पण तयार झालेले आहेत आपले मस्त.
तर बघा सुकल्यावर किती छान किस तयार झालेला आहे. एकच नंबर किस तयार झालेला आहे मस्त, बघू शकता तुम्ही. आता आपण तळून बघू. तर बघू शकता तुम्ही किती छान मस्त किस फुललेला आहे आणि पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. एकच नंबर झालेला आहे मस्त किस. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर बघू शकता तुम्ही किती छान किस तयार झालेला आहे, एकदम पांढरा शुभ्र. आणि माझ्या चॅनलला प्लीज सपोर्ट करत राहा. धन्यवाद.